मंडळींना विनंती, आपण स्टेजवर यायचं आहे. अतिशय भव्य दिव्य अशा 2 दिवस क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी आयोजन केलं होतं आणि त्याचा बक्षीस समारंभ आज या ठिकाणी होत आहे आणि सर्व खेळाडूंचं या ठिकाणी बक्षिसाच्या माध्यमातून कौतुक होणार आहे.
एकच ग्रुप, टायगर ग्रुप, सागर दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी सागरदादांचं आगमन झालेलं आहे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आगमन झालेलं आहे. जिद्दी मराठा प्रतिष्ठानचं विशेष प्रेम दादा आपल्यावर आहे. एक तास झालं आपली सर्व आतुरतेने वाट बघत आहे. दादा, तुमचं मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत. या ठिकाणी ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे क्रिकेटचे सामने आयोजित केले, आपले चंद्रकांत चाळके साहेब.